कुठे निघालो चांगले कपडे घालून, पायात बुटन गमछान?
अगं माझ्या मागं काम आहे या, मला जायचंय परळीला, थोडं काम आहे त्याच्यामुळं आता मी निघालोय परळीला.
काही नाही, कुठं जायचं नाही, मला खुडू लागा, एकलीला होय नाही, एकाला दोघं जण पटकन खुडून होत या.
अगं तू खूड, माझ्या मागं काम आहे या.
मला एकलीला होय नाही या, एकाला दोघं जण लवकर होत या.
तर तुला एक जण एकाला दोघं एक जोडीदारच पाहिजे म्हण की खुडायला.
हा.
हा.
मग एकलीला कसं होईल खुडणं? तेवढं मग बकळ खुडायचं राहिलेलं. धरा इळा, चला एकाला दोघं जण खुडून घेऊ ता. हा हो काय इळा घ्या हातात आणि चला.
अगं तुला सांगितलं की माझ्या मागं काम आहे म्हणून.
मा एकाला दोघं जण होतंय लवकर, इथं मला होय नाही, आधीच खुडणं ऊन झालंय रट.
दरी ये इळा. तुला एकाला तुला जोडीदारच पाहिजे ना?
हा, मला होय नाही खुडणं.
बर थांब जरा, मग तुझी सोय करतो.
हा.
बोला.
कुठं आहेस?
दाजी मी घरी बसलोय.
काय कर, तुझ्या 12 कामं सोड.
हा.
ज्या अवस्थेत आहेस, चड्डीवर असू, बनेलवर असू, भोंगळा असू, तू एका मिनिटाच्या आत इथं तुझ्या ताईपशी ये शेतामध्ये आपल्या.
हा. आलो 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 मग.
हा, गाडी आहे का नाही?
0 सेकंदामध्ये आलो, इथं गाडी आहे.
हा बर, फोन तू तो ये इथं.
हो, फोन टेकूच आलो मी 0 सेकंदामध्ये.
हा, ये, तुझ्या फायद्याची गोष्ट आहे, अर्जंट ये.
आलो आलो.
मग माझ्या भावाला का बोलिलंय तुम्ही? तू कशाला आलास?
माझ्या दाजीने फोन केलता, 0 मिनिटात आत ये म्हणले मला.
आणि कशाला तुम्ही बोलिला ह्याला?
तू काय मला म्हणलीस, तुला खुडायला एक जण कुणीतरी एकाला दोघं पाहिजे म्हणून त्याला फोन करून तुला खुडायला जोडीदार बोलून घेतलं या.
हम्म. हा. मायो, त्याला खुडायला बोलून घेतलंय वय.
हा बरं, ह्याचं लग्न करायचं नाही का?
हा, ह्याला पोरगी बघा की आधी, ह्याला लय दिवस झालं पोरगी भेट नाही ह्याला.
हा.
मग आता मी ह्याला पोरगीच बघायला जायला लागलो या.
हा, बघा मग तेवढं काम करा, खुडायचं राहू द्या, ह्याला पोरगी बघा आधी.
तू काय कर आता, तुम्ही दोघ जण खुडून घ्या, मी काय करतो जाऊन आता तुला पोरगी बघतो.
हा. हो. हो, मी काही एक दिवस नाही, महिना महिना वर्षभर काम करू लागतो.
हा.
पहिले पोरगी बघा मला जाऊन.
बरं बरं, वर्षभर काय करू नको, ही एवढी हाय ही ही हाय ही एवढी ज्वारीच खुड लागा आम्हाला, वर्षभर नको करू.
हा. हा. हो. हप्ताभर करू लागतो, किती दिवस तेवढं काम करा एकदा.
बरं हो हो, जा आता तुम्ही जा, आमची आम्ही खुडीत आता दोघं बहीण भाऊ.
आता तुला जोडीदार झाले खुडायला. हा. गेलो की ह्याच ते हेच करतो, आता लग्नाचं ठरवून घेतो.
हम्म. घेतो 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 आम्ही खुडून आता.
हा, ये दे.
हा घेतो.
आता काय करा, तू घे ही, हे तू घे रे ती.
घेतो घेतो घेतो.
हा, घेतो घेतो, तेवढं काम करा आपलं फिक्स.
हा
हम्म.
फिक्स म्हणजे आज संध्याकाळी तुला फोटो सहित आणून देतो.
हो, जमलं जमलं जमलं, हो हो.
हा फोटो सहित.
बघा बघा आधी पोरगी बघा, ह्याला पोरगी नाही.
हो.
आता तुला जोडीदार भेटला का?
हो हो
आता बहीण भाऊ घ्या करून ते खुडून आता समजा,
हो
हो हो.
आणि पुन्हा जमाय करून टाका,
हो, जा.
बर बर बर.
करतो करतो.
आबाळ निघायला लागलं या.
हो हो, तेवढं काम करा.
हो, जा
जाऊ का मग आता?
हो, या या.
जा जा.
बर, लवकर या.
हा अरे माणूस कोण आहे या? कसं घेतलं भावाला बोलून दिलं झोपून. अरे इथं टेम्पून पोरं पाडलेले इथं, त्या ज्याच्या त्याच्या घरी 10-10 20-20 एकर जमीन आहे, कोट्यावधी रुपये तर त्याला कोणी पोरगी देईना. आणि या भुरट्याला राहायला घर नाही, जमीन मुतलं तर वगळ जायची, ह्याला कोण देणार आहे पोरगी? निघाला पोरगी बघा म्हणायला. बसू दे आता तिकडे खुडीत, येतो परळीहून जाऊन फिरून. पोरगी बघा.
गाडी धरा.
का?
आणि चावी बी धरा. तेवढं काम करून लवकर या.
येतो येतो येतो.
हो, लवकर या.
हा, तुम्ही ते घ्या खोडून आता.
हो, आमचं आम्ही खुडतो.
हो.
हो.
जा आता.
हो, लवकर या हो.
हो, येतो येतो, जा.
गाडी टँकी फुल भरली आहे पेट्रोल.
पेट्रोल का?
हा.
बरं बरं बरं.
या मग लवकर.